तर मित्रांनो, लासूर स्टेशनचे प्रख्यात व्यापारी आतिक बाबा, रईस बाबा आलेले आहेत या ठिकाणी. क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
शिक्का
एकच नंबर जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. शेठ, काय ऑफर यांचीवाली?
रुपयावर द्यायचे हा?
काय ऑफर यांचीवाली?
त्यांचे सांगायला एक पंचवीस.
सांगायला एक लाख पंचवीस. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
यांना एक पाच ला, एक दहा ला मागू राहिले.
एक लाख पाच किंवा एक लाख दहा ला. टायर गाडीला चालू आहेत का हे?
हा मागू. हा, पक्के ते बी गॅरंटेड आहे, दोन्ही कांदीला फिट आहे गाडी.
फुल गॅरंटीचे आहेत, बरोबर. आणि दाताला कसं सांगितलं आपण हे?
काय म्हणता? ते पहा ना, करतातच कर राहिले.
दाताला कसे ते? दाताला करदाते की मित्रांनो, फुल गॅरंटीचे बैल आहेत, टायर गाडीला चालू आहेत, पाहू शकता या ठिकाणी.
हा, नेटके जोडूच राहिले.
जोडी पण एक नंबर आहे, पूर्ण बाजारामध्ये एकच नंबर जोडी मित्रांनो ही.
हा
किती जोड्या आणलेल्या आहेत आपण आज?
आपण दोन जोडा आणल्या आज.
दोन जोड्या आणलेल्या आहेत, बरोबर.
हो, दोन जोडा.
मित्रांनो, दोन जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जोड्या पण चांगल्या आहेत, एकच नंबर जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे.
शिक्केचे फिट आहे गाडी वर.
चला हो, बाजूला. नाही दादा, पेटीला आणि एक पाचला नाही व्हायची. एक दादा तिकडे धक्क्यावरच मागत होत, त्यांना दिले नाही.
तर शेतकरी मित्रांनो, दोन बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत, अतिशय क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत त्यांनी, पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. शेडीची काय किंमत आहे?
यांचे सांगायला एक पस्तीस आहे.
सांगायला एक लाख पस्तीस. कोणी मागितले बाजारामध्ये ना?
हो हो नाही, अजून नाही मागितलं, आत्ताच आले, लेट आले.
नाही का? बरोबर. दाताला कशी सेड मग?
हे आवरीलाच आले दोघं पण आवरीला आले.
दाताला आवारीवर आहेत, क्वालिटी एक नंबर आहे शेड.
हो हो एकदम. ते बी दोन दिवस आणून.
तर मित्रांनो, बरोबर, टायर गाडी चालू नाही बी
हो हो टायर गाडीचे अजून झोपले नाही, पण टायर गाडीचे बोलू देऊ आपण.
बोली देऊ आपण असं.
हो, एक खांदे चालतो, हे दोन्ही खांदे चालतो, काय वांदा नाही.
मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, बरोबर. तर मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मोठ्या मापाचे आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्यात मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी फुल गॅरंटीचे एकदम, बरोबर.
बाय माणसांना बी मारलं तरी वापस. हो हो हो
पाहू शकता मित्रांनो आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगल्या आहेत, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. लासूर स्टेशनला यांची दावण असते,
हा ना, आज पहिला बाजार आहे ना डोंगरीचा, मुद्दल पैसे बी झाले तर पहिले इकून जाणार.
तरी आपण विकून टाकायचे आपल्याला शंभर टक्का, बरोबर.
हो हो दादाला आवरीला आहे.
केला का सेड व्यवहार?
हा, दिले दादा.
कसा आला व्यवहार आपल्याला?
ये एक लाख एकोणावीस हजारात दिले
एक लाख एकोणीस हजारला दिलेत. घेणारे कोण आहेत? रमेश भाऊ आहेत का? बरोबर. तर आपण गॅरंटी काय दिली त्यांना?
त्यांना. दोन दिवस हाकलून आणि मग शनिवारी पैसे देणार.
बरोबर, एकोणीस दिले, आता शनिवारी देणार आहेत, बरोबर.
एकोणावीस हजार रुपये दिले, हा एक लाख रुपये शनिवारी देणार.
मित्रांनो, व्यवहार तुम्ही केलेले व्यवहार मित्रांनो, व्यवहार चांगला केला. एक लाख एकोणीस हजारला व्यवहार झालेला आहे. आता किती रुपये दिले त्यांनी?
एकोणावीस हजार दिले, बाकीचे मग शनिवारी देणार.
एकोणावीस. बाकी लाख रुपये कधी देणार आहेत आता?
हो हो
शनिवारी देणार आहेत ते, बरोबर. फुल गॅरंटी असणार मित्रांनो बैलांची, व्यवहार चांगला आहे मित्रांनो, बरोबर. मित्रांनो, एक लाख एकोणीस हजारला व्यवहार केलेला आहे, एक नंबर व्यवहार झालेला आहे. आता एकोणीस हजार रुपये दिले, शनिवारी एक लाख रुपये देणार आहेत ते. नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. खामगाव.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरोबर. तर काय किंमत आहे जोडीची?
यांचे सांगायला ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार रुपये. बाजारात कोणी मागितले अजून?
मागितलं ना, साठपर्यंत माग.
कितीपर्यंत? साठ पर्यंत मागितले गेले. दाताला कशी दोघे?
दाताला कडदात.
दाताला हे दोघी करदात आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी असणार आहे संपूर्ण, मार्के बसेचे मालक असणार आहेत. कारण शेतकरीची जोडी मित्रांनो, शेतकरीची जोडी गॅरंटीची असते संपूर्ण. पाहू शकता या ठिकाणी जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत ते. कितीला मागता हिला?
हिला
तर साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्टला मागितली गेली. तर तुम्हाला किती इच्छा आहे द्यायची फायनल?
सत्तरच्या पुढे.
सत्तरच्या पुढे द्यायची आपल्याला, कारण आपली जोडी ही गॅरंटीची असणार आहे.
हा, गॅरंटी.
दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला भावरीत आले समजा.
दाताला हवारीत आलेले, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत, बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत.
फुल गॅरंटी.
तर आपला काही नाव नंबर आहे सांगा बरं.
बाईची. हा, जगन चालवे.
कुठले आपण?
घाटावचे खामगाव.
घाटावरचेच आपण, खामगावचेच आपण. मोबाईल नंबर आपला?
त्र्याण्णव पंचवीस चोपन्न पस्तीस अकरा पस्तीस अकरा.
त्र्याण्णव पंचवीस चोपन्न पंचवीस पस्तीस अठरा अकरा अकरा. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकरीची जोडी, शेतकरीची जोडी गॅरंटीची असते मित्रांनो. बाजारामध्ये बाजार हा शेतकऱ्यांचाच असतो, म्हणून तुम्हाला मी या शेतकरीच्या जोड्या दाखवणार आहेत. दादा नमस्कार, कुठले दादा आपण?
नमस्कार. घाटावर नाही येंगला.
घाटावरचेच आपण बी. तर जोडी आणलेली का आपण आज?
नाही, जोड आणली त्याचा जोड पाठीमागं राहिला.
बरं बरं.
सुट्टा
आता काय कसे ते द्यायला कसे दोघे कसं आहेत जोडीचे? का सिंगल सिंगल येते?
सिंगल सिंगल आहे.
सिंगल आहेत. तर याची सिंगलची काय ऑफर आहे द्यायला?
हे सिंगल पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये द्यायला. आणि कसे होतील फायनल?
पस्तीसच्या मोर घे.
पस्तीसच्या पुढे. कोणी मागितला का दादा?
हा, मागितला बत्तीसला चौतीस.
बत्तीसला मागितला गेलाय. कशाला चालू आहे मा?
साऱ्या कामात चालू आहे.
फुल गॅरंटीचा बैल एकदम संपूर्ण कामाला चालू आहे. गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे. हा हेच वाला
त्याचे सांगायला पन्नास हजार रुपये.
सांगायला पन्नास हजार रुपये आणि द्यायला कसा होईल?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीस पर्यंत. कितीच्या मागणी झाली याचीवाली?
त्याची मागणी झाली चाळीस एक्केचाळीस.
चाळीस एक्केचाळीसला मागितला गेला आहे. कामाची गॅरंटी याची पण संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. तर मित्रांनो दोन सिंगल आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेतो आपण. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शेहेचाळीस नव्वद बारा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शेहेचाळीस नव्वद बारा. नाव काय आपल्याला?
संजय मस्के.
संजय मस्के. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
शहात्तर हजार
बरं ठीक राहा द्या, ठीक राहणार.
झाला आता. मार रे,
अठ्ठ्याहत्तर हजार रुपये नाही, ठीक राहणार, ठीक राहणार.
बोल नको.
फक्त ठेवा. अहो शब्द आहे तुमले.
पुन्हा शब्द सांगितलं ठेवा.
फक्त श- नाही शब्द नाही, मी दोन कमी ना सांगत, असं नाही होणार.
कमी कच्चे नाही मागितलं बैल. तुला कच्चे नाही मागितले बैल.
दोन कमी ना सांगत. बरं ठीक राहणार नाही, ठीक राहणार.
काय
सांग ना दोन कमी ऐंशी ना सांग ना हुई तर येस म्हणा, नाही तर नाही म्हणा.
थांब ना, नाही नाही
नाही रे,
त्यांनी विचारा नाही, मी म्हातारा आले. फक्त येस किंवा नो म्हणा.
नाही जाऊ दे, चाल बाई.
व्हिडिओ चालू आहे म्हणून फक्त येस किंवा नो म्हणा.
येस नाही, तुला सांगितलं कमी
जरा मग
बर बोला, काय
नाही.
ते दोन कमी ऐंशी ना शब्द जेव्हा घ्या.
काय बोला फायनल काय?
तू काय बोला दोन तिथे एक कॅन्सल कर, एक कर शहात्तरला, त्याला बोलू मारून घे.
हा, शहात्तरला.
नाही नाही देत नाही. शहात्तर ला दिले नाही,
बरं, मी काय म्हणतोय, शहात्तर सत्याहत्तरला बिल घेता आता. फक्त फक्त एवढं आहे आता.
फक्त अठ्याहत्तर ला माझा शब्द आहे.
चला मारा मारा बरं, चला करा व्यवहार करा
बस. फक्त आणि नाही नाही तसं
नाही भाऊ, बैजबरीन धंदा नाही. नोट बैजबरीन धंदा
करा. दे दे दादे, मार दे दे
बैजबरी यार
थांब रे.
दे मार, चल मार दे, मार मार मारा मार दे मारा.
फक्त बैजबरी यार नाही. नाही.
भाऊ दिले ते
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
हो, दिले दादा.
तर शेट कसा केला व्यवहार आपण?
त्यांना शोध अठ्याहत्तर सांगितलं, आकलून घ्यायचे आणि पैसे मोजायचे.
अठ्ठ्याहत्तर. बरोबर. दादा नाव काय आपल्याला?
सत्याहत्तर हजार रुपयाचे
नाव काय आहे?
बरकत राठोड शिंदी.
कुठले आपण? सिंधीचे. अठ्ठ्याहत्तर हजाराला व्यवहार केलेला आहे आपण, हाकलून पैसे.
हो, हाकलून पैसे.
बरोबर.
सत्याहत्तर मध्ये झालं.
हा सत्याहत्तर हजार तुम्ही अठ्याहत्तर
सत्याहत्तरला आहे, तुम्ही अठ्ठ्याहत्तर सांगितलं. बरोबर.
अठ्याहत्तरची ताप आहे.
हा,
अठ्ठ्याहत्तर ताप आहे मित्रांनो, सत्याहत्तर हजार व्यवहार झालेला आहे.
हो, गॅरंटी आहे बैलांची एकदम.
बरोबर. फुल गॅरंटी असणार एकदम.
बाई पोरांची गॅरंटी आहे त्यांची दोघं खाली.
बरोबर. हाकलून पैसे आहेत. बरोबर.